स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण Police Bharti 2025साठी काही PYQ questions बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, भारताच्या संविधानातील कोणत्या कलमानुसार समान वेतन समान कामासाठी तरतूद आहे? याचे ऑप्शन आहे कलम 14, कलम 16, कलम 39D, कलम 32. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कलम 39. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील नंदूर माध्यमेश्वर अभयारण्य कोणत्या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? A Godavari Kadva, B Bhima Mula, C Wainganga Painganga, D Krishna Koyna. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोदावरी कडवा. प्रश्न क्रमांक 3, राष्ट्रीय आपत्कालीन स्थिती प्रथम कोणत्या वर्षी लागू केली गेली होती? याचे ऑप्शन आहे 1949, 1962, 1975, 1984. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1962. प्रश्न क्रमांक 4, सामाजिक करार ही संकल्पना कोणी मांडली? A Rousseau, B Adam Smith, C Aristotle आणि डी मेकाले. तर याचं योग्य उत्तर आहे ए रुसो. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्र दशबेरी भात प्रामुख्याने कोठे आढळतो? A Konkan, B Marathwada, C Vidarbha, D Khandesh. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोकण. प्रश्न क्रमांक 6, मॉडेल विलेज योजना, आदर्श ग्राम योजना कोणी सुरू केली? A Narendra Modi, B Anna Hazare, C Manmohan Singh, D Rajiv Gandhi. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अण्णा हजारे. प्रश्न क्रमांक 7, ओझोन थराचे सर्वाधिक नुकसान कोणत्या वायूमुळे होते? A CO2, B CFC, C NO2, D SO2. उत्तर आहे बी CFC. प्रश्न क्रमांक 8, सिंधू संस्कृतीचे पहिले उत्खनन कोणत्या ठिकाणी झाले? याचे ऑप्शन आहे लोथल, हडप्पा, मोहनजोदडो, धोलावीरा. तर याचे योग्य उत्तर आहे बी हडप्पा. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रात विठ्ठल मंदिर समिती कोणत्या कायद्यानुसार चालते? याचे ऑप्शन आहे ए 1984, बी 2006, सी 2014, डी 2019. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2014. प्रश्न क्रमांक 10, हरितगृह परिणामाचा मुख्य कारणीभूत वायू कोणता? A methane, B hydrogen, C oxygen, D nitrogen. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मिथेन. प्रश्न क्रमांक 11, राज्यघटनेनुसार मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी कोठे वर्णन केली आहे? ए कलम 75, बी कलम 40, सी कलम 312, डी कलम 52. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कलम 75.
प्रश्न क्रमांक 12. भूमिगत पाण्याच्या पातळीतील घसरण सर्वाधिक कोणत्या कारणांमुळे होते? ए पूर, बी अतिशय पाणीकाढ, सी मुर्दा धूप, डी दुष्काळ. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अतिशय पाणीकाढ. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्रातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण? ए सुशीला कुमार शिंदे, बी प्रभाकरराव पाटील, शंकरराव चव्हाण, अशी कोणी नाही. तर ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्रात एकही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. प्रश्न क्रमांक 14. भारताचा पहिला अणुबॉम्ब चाचणी कोठे झाली? A Pokhran, B Trivandrum, C Sriharikota, D Bhilai. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पोखरण. प्रश्न क्रमांक 15. धरणाचा सांडवा भाग कोणत्या कामासाठी वापरतात? ए वीज निर्मिती, बी अतिरिक्त पाणी सोडणे, सी पाणी साठवण, डी माती गळणे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अतिरिक्त पाणी सोडणे. प्रश्न क्रमांक 16. जकात ही प्रथा कोणत्या धर्माशी संबंधित आहे? ए हिंदू, बी बौद्ध, सी इस्लाम, डी शीख. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, इस्लाम. प्रश्न क्रमांक 17. प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? 1757, 1857, 1764, 1784. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, 1757. प्रश्न क्रमांक 18. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? A Shriprakash, B Jagannath Raghuji, C Pandit Nehru, D Morarji Desai. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्रीप्रकाश. प्रश्न क्रमांक 19. भारतातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या राज्यात आहे? A Maharashtra, B Gujarat, C Tamil Nadu, D Andhra Pradesh. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तामिळनाडू. प्रश्न क्रमांक 20. महाराष्ट्र पोलिसाची सी फोर्स कोणत्या कार्याशी संबंधित आहे? ए दहशतवाद विरोध, बी सायबर गुन्हा, सी किनारपट्टी सुरक्षा, डी वाहतूक नियंत्रण. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, किनारपट्टी सुरक्षा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.